नमस्कार, तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे ऑल ओव्हर डिझाईन, म्हणजेच ऑल ओव्हर जरीमध्ये पूर्णपणे ऑल ओव्हर भरलेली अशी साडी आहे. ऑल ओव्हर डिझाईन, यामध्ये तुम्हाला जी बुट्टी आहे ती फ्लॉवर बुट्टी आहे. तुम्हाला एक मी साडी ओपन करून दाखवतो, त्यानंतर यामधली जे कलर्स आहेत दोन्ही बाजूला तुम्हाला दिसत असेल माझे, मी यामधले सगळे कलर्स दाखवतो. पहिले एक साडीची पूर्ण माहिती देतो. हे बघा, जसं मी बोललो ऑल ओव्हर फ्लॉवर डिझाईन आहे. बुट्टी म्हणजे यामध्ये तुम्हाला पूर्ण एक आपलं जे कमळ नाही तर गुलाबाचं जे फूल आहे त्याची पूर्ण डिझाईन आहे. हे बघा, एकदम सुंदर आहे, ऑल ओव्हर जरीने भरलेली आहे. जसं मी बोललो, पदर बघा एकदम फ्लॉवरने असा भरलेला, पूर्ण फ्लॉवर डिझाईन. प्राइस किती? तर प्राइस फक्त आणि फक्त 2200 रुपये, 2200 रुपीज ओनली. याची फ्रंट साईड आणि ह्याची बॅक साईड आहे, एकदम सॉफ्ट आहे, ऑल ओव्हर जरीने भरलेली. आणि याचा जो आहे ब्लाऊज पीस आहे, हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे जो सेम रनिंग मध्येच आहे, साडी प्लस याचा हा ब्लाऊज पीस. तर यामधले मी तुम्हाला दाखवतो कलर्स. एकदम यामध्ये तुम्हाला किती कलर्स आहेत तर 12 कलर्स आहेत, एकदम सुरेख आणि एकदम सुंदर असे colours. Parrot green, sky grey मध्ये थोडा, हे बघा ग्रे, सुंदर असा रॉयल ब्ल्यू. यामध्ये पूर्ण डिझाईन जी आहे ही पूर्ण गोल्डन जरीमध्येच आहे, फक्त यामधले जे फ्लॉवर्स आहे ते वेगवेगळ्या कलर्स मध्ये आहे आणि त्याचे शेड दिलेले आहेत प्रत्येक साडीला. हे बघा येल्लो, ही ब्ल्यू बघा, ही आता मरून ब्राऊन शेड मध्ये कशी वाटते नक्की सांगा. प्राइस फक्त आणि फक्त 2200 रुपये. सुंदर असा वाईन कलर, रामा शेड मध्ये, हे बघा 2200 रुपये, फक्त आणि फक्त 2200 रुपयामध्ये. भरपूर कलर्स आहेत, all over design, all over जरीमध्ये, all over बुट्टी, फर्स्ट पासून तर लास्ट पर्यंत एक सारखी बुट्टी, ती सुद्धा कमळच्या फुलाची, एकदम सुंदर आणि सुरेख. हे बघा कलर बघा, 2200 रुपयामध्ये काय पाहिजे. बॉटल ग्रीन कलर, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आणि last and best orange colour. कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा आणि लवकरात लवकर शॉपिंग करा. आपल्या वेबसाईटला सर्व कलर्स अपडेट केलेले आहेत. फक्त आणि फक्त 2200 रुपये. धन्यवाद.